नाव आहे माह्या नवऱ्या तीन पेग. कविता अर्थातच स्वतःच लिहिलेली आहे. रविवारचा डीजे आला, रविवारचा डीजे आला का महा संताप झाला. ताटलीमन मावरे तुकडे, ताटलीमन मावरे तुकडे न बाटली लागते नवऱ्याला. अर्धा पेग जे मारून झाला, अर्धा पेग जे मारून झाला का मावरं भक्कास लागते त्याला. एरवी मी स्वयंपाक केला का नावच ठेवते मेला. भाजीत मीठच नाही, मटणात नळीच नाही, तुया जेवणाला माया आयाची चवच नाही. अख्खा पेग जे मारून झाला, अख्खा पेग जे मारून झाला का अप्सरा दिसते मी त्याला. कैशा नजरेन दिखते, कैशा नजरेन दिखते अप्सरा, मला काय समजत नाही. कमी प्या, कमी प्या सांगून माया नवऱ्याला काय पटत नाही ना, एक पेग घेऊन माया नवऱ्या काय भागत नाही. दुरा पेग, दुरा पेग जे त्यान घेतला का वर गेलेली आय आठवते याला. माया आयजून कष्टान मला वाढविला, लोकांच्या घरच्या धुण्या बांगड्यावर काबा जगविला, पेज भाकरीवर पोळीला, उस्ता मेला ऐसा कौतुक सोहळा. वाढविला ते वाढविला, आयजून वाढविला ते वाढविला, पण माह्याच गळ्यात आणून मारिला. मी होती बघून संसार केला, मी होती बघून त्या संसार केला, नाही तो अठवाऱ्यात होता मेला. हे त्याला समजत नाही. कमी प्या, कमी प्या सांगून त्याला काय पटत नाही न दोन पेग पिऊन त्या काय भागत नाही. आता तिरा पेग, तिरा पेग त्या नरड्यामध्ये गेला, तिरा पेग त्या नरड्यामध्ये गेला का माझ्या अख्ख्या खानदाना उद्धार झाला. तू वही, तुझी आई कही, तुझा बाप कहा, तुझी बहीण कही, पोरांना घणं लाडवले, डोक्यावर घणं चढवले, माझ्या आईचा छळ तून केला, बहिणीशी कज्या तून केला, माझ्या आयुष्या वाटोळा तून केला. तिरा पेग घेतला का आठवते मग याला. अप्सरा अप्सरा दिखणारी मी, अप्सरा अप्सरा दिखणारी मी मडोळ कवा होते ते मला काय समजत नाही. कमी प्या, कमी प्या सांगून त्याला काय पटत नाही न तीन पेग घेऊन त्या काय
भागत नाही.
तीन पेग झाले, तीन पेग झाले का या विमान पोचते चंद्रावर. तीन पेग झाले का याहू विमान पोचते चंद्रावर. हाताई होते थरथर, हाताई होते थरथर, न तार येते डोळ्यावर. चौथा पेग घ्याव्या, चौथा पेग घ्यावा, ग्लास घेते हातावर. चौथा पेग घ्यावा, ग्लास घेते हातावर, पण बाटलीच काही दिखत नाही. कमी प्या, कमी प्या सांगून त्याला काय पटत नाही, न तीन पेक्षा वर त्याला काय झेपत नाही.